नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज माझ्या छोट्या पिल्लू अंशचा वाढदिवस आहे आणि नेहमीप्रमाणे 2 केकचा जो आहे तर इथे केक आलेले आहेत. आर्यनला 2 केक आले होते, अंशला देखील 2 केक आलेले आहेत.
नाही.
खूप सुंदर असा बर्थडे छोटासा मी इथे साजरा केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
अंशला अंशला.
आणि आर्यन आणि आदिती आणि अंश असे तिघेजण इथे आहेत. तर यानंतर आम्ही कुठे गेलो होतो, अंशचा बड्डेच्या अगोदर एक बड्डे झाला होता, तर त्याचा देखील इथे व्हिडिओ मी इथे घेतलेला आहे. तर अंशच्या बड्डेच्या अगोदर अगदी 10 एक दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर त्यांचे छोटे मोठे जे चुलते आहेत तर त्यांच्या घरी आम्ही गेलो होतो. अचानक गेलेलो होतो. आर्यन आणि आदितीला जायचंच होतं, कारण आर्यनच्या बड्डेला जेव्हा ही मोठे जे काका आहेत आदितीचे, तर ती ही तनू जी आहे ती आलेली होती आणि तिचं खूप चालू होतं की माझ्या बड्डेला यायचं यायचं. तर मग आम्ही अचानक सगळ्यांनी ठरवलं की आपण जाऊया म्हणून आणि आम्ही इथे आलेलो आहेत बड्डेला. तर तुम्ही बघू शकता हिचा बड्डे आहे. आता 30 जानेवारीला हिचा बड्डे असतो, अगदी अंशच्या 7-1 दिवस अगोदर. आणि अंश तुम्ही बघू शकता की ते एक्सायटिंग आहे. तर अशा पद्धतीने बड्डे सेलिब्रेट झालेला आहे. मुलांना खूप आनंद झालेला आहे. मला पण खूप छान वाटलं. खूप दिवसातनं मी घराच्या बाहेर पडले होते. शक्यतो मला माझ्या घरी अगदी कोंडल्याचा अनुभव येतो. मला घरामध्ये राहायचं म्हटल्यानंतर खूप बोर होतं. अगदी मी त्या पोल्ट्री फार्मिंगमुळे मी जास्त मला स्वतःला आता बिझी आहे समजते आहे. पण एरवी मी घरामध्ये एकटी राहायचं म्हटल्यानंतर मी बिझी असले तरच मला काहीतरी म्हणजे छान वाटतं. तर मला घरात खूप बोर वाटतं आणि कुठे जाण्याचा मला चान्स अजिबात नसतो. तर अशा पद्धतीने आम्ही तिथे फोटोशूट केलेले होते, कारण मला एकदाच खूप आवड आहे की फोटो काढायचं. मुलांना देखील खूप मस्ती करायला आवडतं. आणि ह्या त्या दोन्ही मोठे काका आहेत, तर मोठे चुलते आहेत आर्यनचे, तर त्यांचे दोन्ही मुली आहेत. तर आता अशा पद्धतीने आम्ही तिथे जेवण वगैरे केलं. तर जेवणाचा मेनू होता इथे बटाट्याचे वडा आणि आणखीन चटणी वगैरे असं काहीतरी होतं. आणि मग आम्ही तिथे जेवण केलं आणि मग आम्ही घरी रिटर्न आलो. तर केक आणलेला होता त्यांनी अगोदरच आणि गिफ्ट म्हणून आम्ही एक छोटंसं घड्याळ घेऊन गेलेलो होतो. तर अशा पद्धतीने पिंक कलरचं घड्याळ होतं, जे मी शॉप्सीवरून ऑनलाईन ऑर्डर केलेले होते. अगदी मला कमी रेटमध्ये ते घड्याळ मिळालेले होते आणि मी ते एक नाही तर 4 ऑर्डर केले होते. आधी तिला तिच्या फ्रेंड्सला द्यायचे होते आणि आदितीसाठी, माझ्या बहिणीच्या मुलीसाठी आणि आणखीन तिच्या एक फ्रेंड्ससाठी. तर आम्ही असे घड्याळ ऑर्डर केलेले होते. खूप सुंदर असे ते घड्याळ होते. इथे अगदी घरगुती छोटासा कार्यक्रम होता. आम्ही मेकअप वगैरे असं काही इथं खूप छान झालेलं नव्हतं. फक्त बड्डे गर्लचाच इथं मेकअप चमकून दिसत होता. बड्डे गर्लला खूप मेकअप करायला आवडतो. छान नवीन ड्रेस पण तिने घेतला होता बड्डेसाठी. तर अशा पद्धतीने बहीण भावांची इथे बड्डे सेलिब्रेशन झालेली आहे आणि यांच्यासाठी ते कॅडबरी आम्ही घेऊन आलेलो आहेत. आणि इथे त्यांचं चालू आहे सेल्फी सेशन आणि इथे फोटो जे आहे तर इथे काढत आहे. आणि केक तर खूप छान होता, टेस्ट देखील खूप छान होती. ब्लॅक फॉरेस्टचा केक होता. आणि इथे आता आहे आमच्या गावची जत्रा. तर त्यानंतर 1-2 दिवसांचा हा व्हिडिओ आहे. आता एक्झॅक्ट मी सांगू नाही शकत हा व्हिडिओ कधीचा आहे, पण हे जे व्हिडिओ आहे तर हे 5-6 दिवसांच्या गॅपमधले व्हिडिओ आहेत. तीनही व्हिडिओ एकत्र केलेले आहेत. अंशचा बर्थडे, तनूचा बर्थडे आणि मुलांचं जे आहे इथे, तर मुलं कसे एन्जॉय करतायत तर ते तुम्ही बघा. आम्ही इथे गेलेलो आहोत यात्रेसाठी आणि अंश तुम्ही बघू शकता, अंश बसलेला आहे इथे कारमध्ये. तर मुलांची इथे हौस झालेली आहे. आणि जत्रेचा व्हिडिओ तुम्ही 4-5 मिनटं नक्कीच बघा, खूप छान आहे. अंश जो आहे तर त्याला खूप छान फिलिंग आलेली आहे इथे, त्याला खूप भारी वाटतं आहे गाडीमध्ये बसल्यानंतर. अगदी बघा असं वाटतं की खूपच एन्जॉय करत आहे अंश आणि खूप छान आहे. आधी ती वाट बघत आहे तिकीट कधी काढण्याची आणि तिकीट कितीतरी 30 की 40 रुपयाचं तिकीट होतं, पण मुलांनाही खेळायचंच होतं. यात्रा होती गावातली, तर त्यामुळे मुलांनाही खूप एन्जॉय केला आहे. आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि खूप मज्जा केली मुलांनी. खरं तर मुलांच्या मज्जेसाठीच इथे यात्रेला आम्ही गेलेलो होतो आणि अगदी 1-1.5 तासात रिटर्न आलो. तर यात्रेला जाण्याचा मूड देखील यांचा नव्हताच, कारण यांचा मूड कधी कुठे जाण्याचा नसतोच आणि खूप आपल्याला बोलून बोलून त्यांना न्यावं लागतं. दरवेळेस तोच प्रॉब्लेम असतो की आपण खूप बोलायचं असतं तेव्हा बाहेर निघायचं असतं. आणि मी मुलांसाठी एरवी खूप माझ्यासाठी तरी सध्या तरी मी माझा सगळे विषय स्टॉप केले आहेत आणि मी फक्त माझ्या मुलांसाठी जगण्याचा निर्णय घेतला आहे की मुलं खुश राहिले पाहिजे, मुलांनी थोडासा एन्जॉय केला पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपलं लहानपण जसं गेलेलं आहे तसं आपल्या मुलांचं देखील छान आणि आनंदामध्ये लहानपण जायला पाहिजे. एरवी आमच्या लहानपणापेक्षा मुलांचे जे लाड आहेत तर ते आता जास्तच आहेत आणि ते आणखीन चांगल्या पद्धतीने वाढायला पाहिजे असं मला वाटतं. अगदी म्हणजे खूप पैसाच खर्च करणं म्हणजे लाड करणं असं नाही आहे, पण जे हाऊसमाऊस आहेत या यात्रेतच होतात, इतर वेळेस तर काय कधी वेळच नसतो. तर अशा पद्धतीने अगदी 1-1.5 तास यांना जसं आम्ही धरून उभं केलेलं होतं आणि हे उभे राहिलेले होते आणि मुलं एन्जॉय करत होते. तर खूप मस्त वाटलं होतं. मुलांनी मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्ली. 2-3 वेळा त्यांनी आईस्क्रीम खाल्ल्यानंतर बलून्स घेतले, अगदी त्यांच्या पसंतीच्या टॉयज घेतल्या. तर आदितीला तुम्ही बघू शकता, आदिती खूप जास्त घाबरत आहे, तरी देखील तिची डेअरिंग चालू आहे, कारण आर्यन जो आहे तो खूप स्ट्रॉंग आहे. आर्यनचं वरती खाली जाणं जे आहे ते चालू आहे आणि इथे गाणं लागलेलं आहे, गाण्यांचा खूप आवाज आहे. आवाज इथे मी म्यूट केलेला आहे, तर थोडा वेळ मी तो नक्की चालू करेल. पण खूप मजा आली होती आणि खूप वेळ होता यांना खेळायला. अगदी मुलं जे आहेत ना जवळजवळ अर्धा तास खेळत होते. मला अक्षरशः कंटाळा आला होता. नंतर आम्ही बळच मी त्यांना खाली बोलावून घेतलं आणि म्हटलं आता चला घरी जायचं आहे, कारण घरी जाऊन स्वयंपाक करायचा होता आणि जेवण करायचे होते. भरपूर वेळ लागतो एकदा बाहेर आल्यानंतर आणि घरी जायचं म्हटलं की खूप थकून जातं. आणि मी खूप सुंदर अशी इथे पर्स घेतलेली आहे, मला खूप आवडलेली आहे ती पर्स. ती पर्स यांनी घेतलेली आहे आणि यांच्याच चॉईसने घेतलेली आहे, कारण हे जे घेतात त्यांच्या चॉईसचंच घेत असतात आणि त्यांना जे आवडतं तेच घेत असतात. आणि त्यामुळे आपण फक्त उभं राहून काय घ्यायचं आहे तर ते घ्यायचं आणि आपल्याजवळ ठेवायचं. तर त्यांनी खूप सुंदर अशी पर्स घेतलेली आहे. तर पर्सचा इथे मी व्हिडिओ घ्यायचं विसरले आहे, कारण काय होतं की दररोज वेळेस आपण जत्रेमध्ये पण व्हिडिओ मोबाईल घेऊन, मोबाईल एकतर मी घेऊनच गेलेले नव्हते बरोबर, मी घरीच ठेवलेला होता आणि मी यांच्याच मोबाईलमध्ये शूट केला होता. पण मग शूटिंग करताना यांनी मला जरी मोबाईल दिला तरी आपण प्रत्येक वेळेस मोबाईल घेऊनच शूटिंग करायचं ते पण बरोबर वाटत नाही आहे. म्हणून मी जेव्हा इथे एकटी होते आणि जिथे माझ्याकडे कोणाचं लक्ष नसेल तर अशा वेळेसच मी शूटिंग इथे घेतलेली आहे. आणि मुलांचे जे आनंदाचे चेहरे आहेत तर इथे मी ते कॅप्चर केलेले आहेत आणि मुलांचे इथे व्हिडिओ काढलेले आहेत. खूप आनंद वाटलेला आहे आणि खूप मुलं होते इथं खेळायला, तुम्ही बघू शकता. खूप छान असे इथे खूप क्वांटिटी आहे मुलांची. तर एवढी सगळी मुलं जी आहेत ना तर ते अर्धा अर्धा तास खेळत होते. अगदी 40 रुपये किंवा काहीतरी पैसे घ्यायचे एकदाच आणि अर्धा अर्धा तास मुलं इथं खेळत होते. असे खूप छान छान जे आहे तर इथे टॉईज होत्या. इथे जम्पिंग पण होतं, काहीतरी जम्प करायचं होतं, तर ते खूपच सुंदर होतं. तर एक अगदी मोठा मुलगा तुम्ही बघू शकता किती विचित्र पद्धतीने इथे जम्पिंग त्यांची चालू होती. अगदी आर्यनने देखील इथे जम्पिंग केलेली आहे. तशा पद्धतीने अंशचं खेळून झालेलं आहे. आणि आता मी इथे तर तुम्हाला ह्या मुलाचा व्हिडिओ दाखवत आहे. तर किती वेडासारखा उड्या मारत आहे आणि हे मला बघूनच खूपच म्हणजे हसायला देखील येत होतं की खरंच मुलं किती विचित्र पद्धतीने उड्या मारतात आणि त्यांचं लहानपण जे आहे ते एन्जॉय करत असतात आणि खरं तर केलं पण पाहिजे. आणि आमचं लहानपण तर वेगळं होतं, पण हे लहानपण जे आहे ते बघून खूप जास्त आनंद होतो. आणि यात्रेला तुम्ही कधी कुठे गेले आहेत का आणि गेले असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा कुठल्या यात्रेला तुम्ही गेलेले आहेत. ही गावचीच यात्रा आहे, खूप सुंदर यात्रा होती. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.
DJ Creator Rehan. DJ Creator Rehan.